निघालाच नाही व्हिडिओ. मित्रांनो, हे आपलं निसर्गरम्य वारेगाव. हे बघा, हे एक कासव किनाऱ्यावर येऊन लागलं आहे. त्याचे दोन पाय, हा पुढचा आणि पाठीमागचा पाय तुटलेला आहे. हे बघा, जिवंत आहे ते. त्याचे जखमा भरून आले आहेत, पण ते लाटांमध्ये पोहू शकत नाही. हे बघा, त्याला आता वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत, ते खाडीमध्ये सोडायचं म्हणतात आहे. बघूया. हे बघा, जिवंत आहे, त्याचे दोन पाय नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.